हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण chicken biryani बनवणार आहोत, मातीच्या भांड्यामध्ये बनवणार आहोत. त्यात खूप छान अशी चव लागते, खूप भारी टेस्ट येते. त्यासाठी बघा मी हे चिकन घेतलेलं आहे, त्याला हळद, मीठ, तिखट, दही, आलं लसूण पेस्ट, धना पावडर हे सगळं लावून मी अर्धा तास ठेवलेलं होतं. अर्धा एक तास झालेला आहे, म्हणजे छान त्याच्यामध्ये मुरतं. मॅग्नेशन मॅग्नेट करून मॅग्नेशन करून ठेवलेलं आहे. तर आता हे पहा, त्यासाठी आपण मसाला घेतलेला आहे बिर्याणीसाठी. हा हे दोन मोठे कांदे मी असे उभे उभे चिरून घेतलेले आहे. हा एक टोमॅटो आहे मोठा, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि तांदूळ आहे ना, हे पहा हा तांदूळ घेतलेला आहे मी बिर्याणीचा. हे बघा छान असं बघा मोठा फुलून आलेला आहे. एक तास एक तास होऊन गेलेला आहे. तेव्हाच मी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. असं भिजत ठेवलं म्हणजे मोकळा सटसटीत असा होतो. त्यासाठी अगोदरच बिर्याणी करताना तांदूळ अगोदर एक दीड तास भिजत ठेवा. हे पहा मी मातीचं भांडं ठेवलेलं आहे, आपण याच्यात बिर्याणी बनवणार आहोत. त्यात तेल घालून घेतलेलं आहे. तेल आता आपलं गरम झालेलं असेल, तेल आपलं गरम झालेलं आहे. दोन चमचे लसूण एक चमचा आणि अद्रक एक चमचा असं किसून घेतलेला आहे मी. ते छान असं आपण याच्यामध्ये आता परतून घेऊ. हे दोन कांदे घालून घेऊ. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतून घेणार आहोत, हा कांदा भाजून घेणार आहोत. तर हे पहा आपला कांदा बऱ्यापैकी झालेला आहे. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो घालू. आता टोमॅटो घातल्यानं लगेच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, म्हणजे पटकन टोमॅटो असा मऊ होतो. चवीनुसार आपण मीठ घालून घेतलेलं आहे. आता आता त्याच्यावर झाकण ठेवून देऊया, म्हणजे पटकन टोमॅटो मऊ होतो. ते पण झाकण काढून घेतलेलं आहे.
हे पहा, आता बाकीचे मसाले घालून घेऊया आपण. थोडीशी हळद घालते, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा सुहानाचा, हे पहा सुहानाचा चिकन मसाला घालतीये. थोडासा बिर्याणी मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा. आता हे चिकन घालून घ्यायचं. अजिबात याला पाणी घालायचं नाही, याच्यातच शिजवून घ्यायचंय. कोथिंबीर घालूया. हे पहा आता आपलं चिकन शिजतंय, तोपर्यंत आपण आता भात करून घेऊया. आता भात शिजण्यासाठी आपण पाणी ठेवलंय, त्यात एक तेज पत्ता घालायचा आहे, दोन विलायच्या घालायच्या, अशा जरा दाबायच्या म्हणजे त्याचा श्वास उतरतो आतमध्ये. दालचिनीचे तुकडे घालायचे, लवंग मिरे घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे. एक चमचा पाणी तेल घालूया, म्हणजे तांदूळाचा सुटसुटीत होतो, एकमेकाला चिटकत नाहीये. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आता याला उकळी येऊ देऊया. हे पहा आता पाण्याला उकळी आलेली आहे. आपण हे तांदूळ घालून घेऊ. अर्धा किलो चिकन असलं ना अर्धा किलो तांदूळ घ्यायचे, म्हणजे परफेक्ट प्रमाण होतं, व्यवस्थित बिर्याणी होते. आता शिजू देऊया.
हे पहा पाच दहा मिनिटात होईल आपली. आता उकळी आली आहे चांगली छान अशी खळखळा. हे बघा असं मोकळा सुटसुटीत असा भात होणार आहे आपला हा. हे बघा मी करते ना या पद्धतीने, तुम्ही एकदा बिर्याणी करून पहा, खूप छान लागते. पुन्हा पुन्हा करून खाल पहा, इतकी टेस्टी अशी बिर्याणी होते. हे पहा किती छान असं आपला चिकनला कलर आलेला आहे बिर्याणीसाठी केलेलं चिकन. आता शिजून झालेलं आहे, शिजून झालेलं आहे चिकन आपलं आता. तर हे पहा आपलं झालेलं आहे भात शिजलेला आहे. नव्वद टक्के शिजवायचा, जास्त पूर्ण नाही शिजवायचा. हे पहा एकदम सुट्टा सुटसुटीत झालेला आहे. आता आपण यातलं पाणी काढून घेऊया, गाळून घेऊया भात. हे पहा एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात गाळणी ठेवलेली आहे, त्यात आपण पाणी गाळून घेणार आहोत. हे पहा त्याचं पाणी निथळून द्यायचं आहे आपल्याला. हे पहा ग्रीन कलर आणि हा रेड कलर, थोडं पाणी घालून मी असं मिक्स करून घेतलेला आहे फूड कलर बिर्याणीसाठी. हे पहा आपलं चिकन झालेलं आहे शिजून. आता त्यामध्ये आपण शिजवलेला भात घालून घ्यायचा आहे. आता आपण एकच लेअर देणार आहोत. हे बघा त्या शिजलेला तांदूळ घालून घेऊया. तुम्हाला त्यात टाकलेले खडे मसाले काढून टाकायचे असेल तरी चालेल. लगेच अर्धा घातलेला आहे. आता पसरून घेऊया व्यवस्थित. त्यात आता एक चमचा तूप घालूया. छान तुपाने खूप छान फ्लेवर येतो. सगळं व्यवस्थित पसरून घेऊया तूप पण. हे पण थोडीशी कोथिंबीर घालू. आपण एक कलर केलेले थोडे थोडे घालूया. आता उरलेला तांदूळ पण घालून घेऊया.
व्यवस्थित पसरून घेऊ. खूप छान असा वास सुटलेला आहे बिर्याणीचा. तुपामुळे अजून त्याला चव वाढली आहे. आता पुन्हा एखादा चमचा तूप घालून घेऊ. व्यवस्थित तूप पसरून घेऊया. ते लगेच वितळतं गरम गरम असल्यामुळे. आता कलर घालून घेऊया. पहा किती छान असा दिसतोय आपला बिर्याणी, chicken biryani. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. आता दहा ते बारा मिनटं मंद गॅसवरच शिजून देऊया, म्हणजे राहिलेला आपला भात शिजायचा तो शिजून जाईल. दहा बारा मिनिटांनी भात होऊन जाईल आपला chicken biryani तयार होईल. आता आपण ना सुक्कं चिकन बनवायचं कसं बिना मसाला तयार केलेला. हे पहा आपली दहा बारा मिनटं झालेली आहे, बिर्याणी तयार झालेली आहे. मटका बिर्याणी आपण मटक्यामध्ये केलेली आहे, मटका बिर्याणी तयार. हे पहा मी हे चिकन आहे ना त्याला मॅग्नेट करून ठेवलेलं होतं. हळद, धना पावडर, लाल तिखट, मीठ आणि धना पावडर हे सर्व आपण याला लावून ठेवलेलं होतं अर्धा तास. आता सुक्कं चिकन बनवणार आहोत आपण. तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. एक छोटा कांदा चिरून घेतलाय तो घालायचा आहे. छान असा परतून घेऊया त्याचा कच्चापणा जाईपर्यंत. हे पहा आपला कांदा झालेला आहे, त्याच्यात एक अर्धा टोमॅटो घालू. चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहोत आपण. त्याच्यावर झाकण ठेवू, जरा मऊ होईल टोमॅटो म्हणजे. हे पहा आपण चवीनुसार मीठ घालू. टोमॅटो आपला छान असा मऊ झालेला आहे आता. आता आपण मसाले घालून घेऊ. आता हा सुहानाचा माझा चिकन मसाला आहे तो एक चमचा घालू.
मी माझा होममेड मसाला घालते थोडासा, थोडासा धना पावडर, थोडीशी हळदी, छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे चिकन घालूया. हे आपण शिजून घेतलेलं नाही, आता शिजून द्यायचं आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालायची. पहा किती छान असं दिसतंय. आपण पाणी न घालता शिजवणार आहोत चिकन. आता सुक्कं चिकन करायचं आहे आपल्याला. मंद गॅसवर दहा बारा मिनिटांमध्ये आपले चिकन शिजून जाईल. दहा बारा मिनिटांनी तुम्हाला दाखवते चिकन शिजलेलं. हे पहा, आपली बिर्याणी तयार झालेली आहे. त्याला आता आपण स्मोकिंग हे करूया, तूप घालूया. कोळसा ठेवलेला आहे, त्याच्यात एक अर्धा चमचा आपण तूप घालूया आणि झाकण ठेवून देऊया. याने खूप छान अशी टेस्ट येते आपल्या बिर्याणीला. हे पहा, आपलं सुक्कं चिकन पण झालेलं आहे बनून. पहा किती छान कलर आलेला आहे, एकदम टेस्टी पण झालं झालेला आहे. पहा, बघतानाच कळतंय. तर तुम्हाला माझे मटका बिर्याणी आणि चिकन सुक्कं चिकन जर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मला सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे असे व्हिडिओ पाहायला मिळतील. आता दोन्ही माझं तयार झालेलं आहे, मटका बिर्याणी आणि सुक्कं चिकन.